नमस्कार मित्रांनो, आता मित्रांनो आपण एक नवीन भाग चालू करत आहोत. त्या भागामध्ये आपण महाराष्ट्रामधल्या 48 लोकसभा मतदारसंघामधले जेवढे मतदारसंघ आहेत आणि त्याच्यामधले आपण 2019ला आणि 2014ला कोणकोणत्या पक्षाला किती मतं पडली होती, 2014ला आणि 2019ला कोण कोण निवडून आलं होतं, कोणत्या पक्षाचं निवडून आलं होतं, त्याची आपण मित्रांनो सखोल माहिती घेणार आहोत. तर म्हणजे हे जवळजवळ मित्रांनो आपले 48 भाग होणार आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत. आणि आज आपण मित्रांनो बघा तर म्हणजे आज आपण सुरुवात करणार आहोत पहिल्यापासून आणि आपला पहिला लोकसभा मतदारसंघ आहे मित्रांनो अकोला. आता मी काय केलेलं आहे मित्रांनो बघा, मी काय केले का म्हणजे आपल्या याच्या भारत निवडणूक आयोगाच्या याच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर जे महाराष्ट्रामधले जे लोकसभा मतदारसंघ येतात ना, तर ते 48 लोकसभा मतदारसंघ येतात. तर त्या 48 लोकसभा मतदारसंघांची यादी काढली आणि त्या यादीनुसार आपण मित्रांनो साधारणतः बघूया का 2014ला आणि 2019ला कोणत्या पक्षाला किती मतं पडली होती आणि त्याच्यावरून आपल्याला सहज अंदाज येऊ शकतो का 2024ला कुणाला आपण म्हणूया साधारणतः कोणत्या पक्षाच्या बाजूने फेवर आहे, तो फेवर आपल्या मित्रांनो लक्षामध्ये येईल. आता आपण आज सुरुवात करणार आहोत मित्रांनो, पहिला मतदारसंघ आहे लोकसभेचा, त्याचं नाव आहे अकोला. आता ह्या अकोला जर मित्रांनो लोकसभा मतदारसंघाची जर माहिती घेतली तर हा जसा जर म्हणजे आपण बघितला, आता ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये मित्रांनो 26 एप्रिलला मतदान होणार आहे. तर आज जी काही तारीख आहे, आज तारीख आहे मित्रांनो 14 एप्रिल. आणि आता मित्रांनो आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे मित्रांनो ज्यांनी संपूर्ण भारताला, जगाला मानवतेचा, समानतेचा संदेश दिला आणि भारताच्या राज्यघटनेचे जे शिल्पकार आहेत, भारताच्या संविधानाचे शिल्पकार आहेत, असे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे आणि आज त्या जयंतीच्या शुभमुहूर्तावरती आपण हा भाग चालू करत आहोत. आता जर आपण बघितलं तर बघा 2014ला आणि 2019ला ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी जी आहे ना, भारतीय जनता पार्टीच निवडून आलेली आहे आणि ती सुद्धा जवळजवळ 2 ते 2.5 लाखाच्या मताच्या लीडनं इथली ही जागा दोन वेळेस भारतीय जनता पार्टीचे संजय धोत्रे हे तिथे निवडून आलेले आहेत. आता ह्या मित्रांनो लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर समजा विचार केला तर इथं जवळजवळ 6 जर आपण म्हटलं तर एकूण तिथं 6 त्याच्यामध्ये विधानसभा येतात. आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा क्षेत्र पण येत असतात. आता या 6 पैकी मित्रांनो बघा 4 जागा ह्या भाजपच्या ताब्यामध्ये आहेत. म्हणजे जर आपण त्याच्यावर संपूर्ण जर समजा डिटेल घेतलं तर बघा आता रिसोडचा जी काही जागा आहे ती जागा रिसोड विधानसभा मतदारसंघ ती जागा आहे काँग्रेसकडे. त्याच्यानंतर अकोला पश्चिमची जागा ती भारतीय जनता पार्टीकडे आहे. मूर्तिजापूरची जागा ती भारतीय जनता पार्टीकडे आहे. बाळापूरची जागा ती भारिपकडे आहे. त्याच्यानंतर अकोला विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि अकोला पूर्वची जी जागा आहे ती सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे आहे.
मग असा जर विचार केला तर बघा 6 तिथे विधानसभाचे मतदारसंघ आहेत, 6 पैकी एक काँग्रेसकडं, एक आहे आपल्या याच्या, म्हणजे एक जागा आहे ती एक जागा भाजपकडं आहे आणि एक जागा काँग्रेसकडं आहे आणि 4 भाजपकडं आहेत. असं हे टोटली विधानसभाचं त्या एरियामधलं सगळं मित्रांनो विभाजन आहे. मग आता जर आपण विचार केला तर बघा 2019 म्हणजे मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर बघा 2019ला भारतीय जनता पार्टीच्या संजय धोत्रेंना, आता इथं एकूण जर आपण अख्खा जर सगळा विचार केला तर जवळ साधारणतः जे काय मतदार आहेत ते साधारणतः अकरा साडे लाख, म्हणजे जवळ अकरा साडे अकरा लाखाच्या आसपास मतदार आहेत. आता त्यामध्ये बघा मित्रांनो 2019ला भारतीय जनता पार्टीच्या संजय धोत्रेंना मतं पडली होती 5,54,444 मतं पडली होती. आणि त्याच्यानंतर 2014ला जी मतं त्यांना पडली होती ती 4,56,472 मतं पडली. आणि म्हणजे 2014च्या तुलनेमध्ये त्यांना 2019ला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला 1 लाख मतं जास्त पडली. त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्या खालोखाल मतं पडली होती, ती मतं पडली होती कुणाला, प्रकाश आंबेडकरांना. प्रकाश आंबेडकरांना 2019ला मतं पडली होती 2,78,848 आणि 2014ला त्यांना मतं पडली होती 2,38,000. म्हणजे जवळजवळ साधारणतः 40,000 मतं त्यांचीसुद्धा ही साधारणतः 5 वर्षामध्ये वाढलेली आहेत. आणि 3 नंबरला म्हणजे जे 2019ला बघा आता हे 3च उमेदवार होते, हे 2019ला होते आणि 14ला पण होते. 2019ला काँग्रेसकडनं हिदायतुल्ला पटेल तर ते होते उमेदवार आणि त्यांना मतं पडली होती 2,54,370 आणि 2014ला त्यांना मतं पडली होती 2,53,000. म्हणजे तिथं काँग्रेसचा जो काय वोट बँक आहे तो काँग्रेसचा वोट बँक जागेवरतीच आहे. फक्त प्रकाश आंबेडकरांची मतं ही 40,000 वाढली, 2014पेक्षा 2019ला 40,000 मतं वाढली. आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराची जी मतं आहेत ती जवळजवळ तिथे 1 लाख मतांनी वाढली. आणि मित्रांनो नोटाला जवळजवळ तिथे 2019ला 9,000 मतं पडली आणि म्हणजे जवळजवळ 1%पर्यंतची मतं जी आहेत ती मतं तिथं नोटाला पडली. इथं तुम्ही ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा. तेव्हा मित्रांनो बघा आता एकंदरीत आता जर आपण अख्खं जर सगळं बघितलं तर तिथे भारतीय जनता पार्टीचा जो काय साधारणतः बेस आहे मतांचा तो 5.5 लाखाच्या आसपास आहे. आणि म्हणजे जवळजवळ जे काय 11 सव्वा अकरा लाख मतदार आहे त्यातला 50% बेस हा भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि मग राहिलेल्या 50%मध्ये तिथे आपण म्हणूया वंचित बहुजन आघाडी ही कोणाची आहे, प्रकाश आंबेडकरांची, आणि नंतर काँग्रेसचे मतदान, तर ह्या दोघांचे मिळून तिथं 50% मतदार आहे. मग आता इथे प्रश्न असा उभा राहतो, जर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस जर यांनी एकत्र जर ही निवडणूक लढली असती तर दोघांची मतं ही भाजपापेक्षा जास्त होतात. पण आता तिथं झालं असं, काँग्रेसनं पण तिथं दिला उमेदवार आणि प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा तिथे दिलेला आहे उमेदवार, आणि त्याच्यामुळं मित्रांनो ही जागा भारतीय जनता पार्टीला सोपी जाणार आहे. आणि आता हे मित्रांनो संजय धोत्रे जे आहेत हे आता तिथं तिसऱ्यांदा उभे राहत आहेत आणि त्यांची जी काय भाजपची जी वोट बँक तिथे आहे ती 5.5 लाख आहे. भाजपचं मत काय कुठे जाणार नाही, गेलं तर 10% इकडे तिकडे मतदार हे मित्रांनो सगळ्याच पक्षाचे जाऊ शकतात. पण 10% जरी म्हटलं तरी 50-1 हजार मतं इकडे तिकडे होतील. पण काय म्हणतो आपण त्याला, जर आपण त्याच्यामध्ये सगळ्या जर संपूर्ण बारीक जर विचार केला तर 5 लाख मतं ही तिथं भाजपची पक्की आहेत आणि राहिलेल्या 5-5.5 लाख मतामध्ये 2 पक्ष आहेत. आणि तेव्हा मित्रांनो ही अकोला लोकसभा मतदारसंघाची ही जागा भारतीय जनता पार्टीच जिंकण्याची दाट शक्यता आहे. आता शेवटच्या क्षणी काय होईल सांगता येत नाही. जर समजा शेवटच्या क्षणी काँग्रेसच्या उमेदवारांनी माघार घेतली आणि किंवा काँग्रेसने सांगितलं का बाबा की आम्ही वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देऊ, तर मग काही चमत्कार झाला तर होऊ शकतो. पण आत्ता जर विचार केला तर पाठीमागच्या आकडेवारीनुसार ह्या इथल्या मतदारसंघामध्ये म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची बाजू आत्ता तरी सध्या मजबूत आहेत. आता निवडणुकीला मित्रांनो राहिलेत फक्त 12 दिवस. 12 दिवसामध्ये काही खूप मोठा असा चमत्कार होईल असं काही वाटत नाही. पण जर संपूर्ण जर विचार केला मित्रांनो, बघा 4 आमदार भाजपकडे आहेत आणि त्यांचा वोट बँकसुद्धा म्हणजे वोट बेससुद्धा भाजपचा चांगला आहे. आणि म्हणून मित्रांनो ही अकोला लोकसभा मतदारसंघाची जागा ही भारतीय जनता पार्टीकडे जाण्याची दाट शक्यता आहे. आता मित्रांनो बघा, हे इथं म्हणजे आपण संपूर्ण म्हणजे मी कोणत्या पक्षाचा तुम्ही कोणत्या पक्षाचे हे सगळं बाजूला ठेवून हे आपण मित्रांनो आपण सगळा हा डाटा बघितला आहे आणि डाट्यानुसार जर विश्लेषण केलं तर मित्रांनो ही जागा भारतीय जनता पार्टीकडे जाण्याची दाट शक्यता आहे. ज्या मित्रांनो जर ही आपल्याला माहिती जर चांगली वाटली असेल आणि आता मी हे जे काय साधारणतः नवीन महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातले गेल्या 2 पंचवार्षिकच्या निवडणुकांची जो काही डाटा आहे तो मी आपल्यासमोर मांडणार आहे. आणि जर मित्रांनो हे भाग जर आपल्याला चांगले वाटले असतील आणि आजची माहिती जर चांगली वाटली असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन बटन दाबायला बिलकुल विसरू नका.